कि तेरा साया मैं तुझ पे थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं.
आभाळा एवढी उत्तुंग तुझी माया, परोपकाराचे the less धडे आम्हाला, तुझ्या अगाध महिमेला सहस्त्रचंद्र आहेत साक्षीला, अशा शब्दात इचलकरंजीत शारदादेवी महाजन यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा शाही थाटात पार पडला. आपल्या मातोश्रींच्या 82व्या वाढदिवसानिमित्त माजी उपनगराध्यक्ष तथा उद्योजक सुनील सीताराम महाजन व विनय सीताराम महाजन यांनी शाही थाटात सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याचे आयोजन केले आणि याची देही याची डोळा एक भव्य दिव्य अनुभूती पाहण्याचा क्षण लाभला. शारदा देवींचे आगमन उत्कृष्ट सजावटीच्या रथातून दिमाखात झाले. आकाश रंगवणाऱ्या आतिषबाजीने कार्यक्रमाला सुंदर तेज लाभले. 11 संत महाराजांच्या मंगल मंत्रोच्चारात सहस्त्रचंद्रदर्शन विधीचे वातावरण पवित्रमय झाले. यानंतर दोन्ही सुना स्नुषांनी 82 तूपवातींच्या दिव्यांची आरती करून शारदा देवींचे चरण वंदिले. कोजागिरीच्या चांदण्यात उजळलेला केक सर्व परिवाराच्या उपस्थितीत कापून आईंना भरविण्यात आला. आईचं प्रेम हे चंद्राच्या प्रकाशापेक्षा झगमगते. आईचं कर्तृत्व हे सहस्त्र सूर्यांनाही लाजवते. वडील सीताराम महाजनांनी दिलेल्या संस्कारामुळे हे दोन्ही भाऊ शहरातील मोठ्या उद्योजकांच्या यादीत आज नावारूपास आले आहेत. वडील गेल्यानंतर आईचे प्रत्येक स्वप्नपूर्तीसाठी दोन्ही पुत्र सदैव सज्ज असतात. आईच्या ऋणाची परतफेड होऊ शकत नाही, पण तिच्या डोळ्यात समाधानाचे सुख दिसावे यासाठी या दोन्ही सुपुत्रांची धडपड आजच्या अविस्मरणीय सोहळ्याने अधोरेखित केले. आई वडिलांबद्दलचे अपार प्रेम आजच्या या अविस्मरणीय सोहळ्याचा जणू आत्मा होता.
वडिलांनी गेल्यानंतर आम्ही खचलो भरपूर, खरं आईनं आधार दिला, हेच आधार आमचे राहू दे.
संत तुकाराम म्हणतात, जवज होईल देवाची सेवा, तव तव वाढे आई बापाचा ठेवा. त्या ओवीप्रमाणे जिवंतपणी आईला स्वर्गीय मान देऊन तिच्या डोळ्यांनीच हा दिव्य क्षण अनुभव दिला, हेच या सोहळ्याचे खरे सार. या सोहळ्याला सर्वसामान्यापासून राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून महाजन कुटुंबावर प्रेमाचा वर्षाव केला आणि सर्वांच्या मनात एकच भावना, आई आहे म्हणून जगणे सुंदर आणि आईचा गौरव केला तर जीवन धन्य. तिन्ही लोकी दैवी आशीर्वाद आईच्या चरणी मान्य. इचलकरंजीकरांनी आज एक आगळा वेगळा भूतो न भविष्यते असा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा शारदा देवींच्या सह पाहिला. आई शारदा देवींवर चंद्राची किरणे सदैव शुभत्वाची वर्षाव करोत. त्यांचे आयुष्य, प्रेम, आरोग्य परमेश्वराच्या कृपेने सदैव बहरत राहो. शारदा देवींना शतायुषी जीवन लाभो याच सदिच्छा या सोहळ्यात व्यक्त होत होत्या.
माँ, ओ मेरी माँ.
मैं तेरा लाडला.
या प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, माजी आमदार राजूबाबा आवळे, राजीव आवळे, अशोक स्वामी, मदन कारंडे, रवींद्र माने, तानाजी पोवार, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, संजय कांबळे, उदय बुगड, संजय तेलनाडे, रणजित जाधव, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, दिलीप मुथा, उदय पाटील, प्रसाद खोबरे, मनोज साळुंके, पैलवान अमृत भोसले, अमित गाताडे, ऋषभ जैन, अरविंद शर्मा, उद्योजक राजेंद्र मदनलाल बोहरा, भैरूलाल अगरवाल, अरुण गोयंका, प्रदीप केडिया, रामस्वरूप पुरोहित, पवनजी टिबडेवाल, भीमकरण छापरवाल, पूनमचंद दरगड, प्रल्हादजी भुतडा, दामोदरजी बाहेती, प्रकाश राठोड, श्रीपाल पारिक, दिनेश चोपडा, महेंद्र मुथा, संजय पाटणी आदींसह समाजातील विविध स्तरातील मान्यवरांनी उपस्थित राहून मातोश्री शारदा देवींना शुभेच्छा दिल्या.
आज आमच्या या महाजन कुटुंबियांच्या आनंद प्रसंगी आपण उपस्थित आहात आणि तुमच्या सर्वांचा साक्षीनं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की याच सीताराम वाटिकामध्ये आमच्या आईंचं शतक महोत्सवी वाढदिवस साजरा करण्याचा आम्हाला योग यावा आणि त्यावेळेला तुम्ही जे उपस्थित आहात, तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.